नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत या ठिकाणी वॅकन्सी निघालेला आहे. सफाई कर्मचारी सब स्टाफ या पदांच्या परमनंट अशा वॅकन्सी असणार आहे. 2024 मध्ये जर परमनंट असा जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. 19,500 ते 37,815 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे संपूर्ण अलाउन्सेस तुम्हाला बँक मार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. कमीत कमी तुमची 10वी उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तब्बल 484 पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 27 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. बाकी संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या पदाच्या वॅकन्सी सुटलेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 21 जून 2024 पासून 27 जून 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये SC, ST, physically disable आणि एक्स सर्व्हिसमनचे जे कॅन्डिडेट आहे त्यांना मात्र 175 रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करणं अनिवार्य असणार आहे. बाकीचे एक्झामचे संपूर्ण डिटेल्स, एक्झाम केव्हा असणार आहे, रिझल्ट केव्हा असणार आहे, त्याचे एक्सपेक्टेड डेट या ठिकाणी दिलेले आहे, त्या देखील तुम्ही बघू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.centralbankofindia.co.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं अनिवार्य असणार आहे. सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या पदाच्या वॅकन्सी असणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो तब्बल तुम्हाला 19,500 पासून 37,815 इतका जबरदस्त पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे, DA, HRA, CCO, special allowances, transport allowance, special pay यासारखे भरपूर सारे अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. प्रोबेशन पिरियड तुमचा 6 महिन्याचा असणार आहे. या 6 महिन्यात जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, भारताच्या कोणत्याही राज्यातून तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. मात्र तुमचं वय 18 ते 26च्या दरम्यान असणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये SC ST साठी, OBC साठी, जे पर्सन डिसेबल आहे, एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी वयाची काय सूट असणार आहे, वयाचं रिझर्वेशन कशा पद्धतीने असणार आहे, ते संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता दोन फेजमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो तुमची ऑनलाईन एक्झामिनेशन कंडक्ट केली जाणार आहे, जी IBPS मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. हिच्या शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुमची लोकल लँग्वेज टेस्ट या ठिकाणी बँकतर्फे कंडक्ट केली जाणार आहे आणि या दोन्ही मार्काच्या बेसवरती तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे.
यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन तुम्ही बघू शकता, 4 पार्टमध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये इंग्लिश लँग्वेजचे 10 मार्कसाठी प्रश्न विचारले जाणार आहे, जनरल अवेअरनेसचे 20 मार्क, एलिमेंटरी अर्थमॅटिकचे 20 मार्क आणि सायकोमेट्रिक टेस्ट म्हणजे रिजनिंगचे या ठिकाणी 20 मार्क, असे 70 मार्काची ही एक्झाम तुमची घेतली जाणार आहे, ज्यासाठी 90 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. आणि या टेस्टमध्ये म्हणजे या एक्झाममध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पुढच्या फेजसाठी बोलावून देणार आहे, म्हणजे लोकल लँग्वेज टेस्टसाठी. आता इथे तुम्ही बघू शकता, प्रत्येक पार्टमध्ये एक कट ऑफ IBPS मार्फत ठरवलं जाणार आहे आणि ती कट ऑफ तुम्हाला मिळवणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर मित्रांनो लोकल लँग्वेज टेस्ट जी बँकतर्फे घेतली जाणार आहे, त्या टेस्टसाठी जितक्या वॅकन्सी आहे त्या वॅकन्सीच्या 4 टाइम्स कॅन्डिडेटला बोलवलं जाणार आहे. यामध्ये टोटल 30 मार्काची टेस्ट असणार आहे, ज्यासाठी 30 मिनिटाचा वेळ या ठिकाणी दिला जाणार आहे. 8वीच्या अभ्यासक्रमावरती ही टेस्ट विचारली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो याबाबतचं संपूर्ण जे अपडेट आहे ते वेळोवेळी www.centralbankofindia.co.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही टाइम टू टाइम चेक करायचा आहे. आता फॉर्म भरताना मित्रांनो तुम्ही ह्या ज्या लँग्वेज दिल्या आहे या लँग्वेजमध्ये एक्झाम देऊ शकता. म्हणजे फॉर्म भरताना तुम्हाला कोणतीही एक लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करायची, इंग्लिश, हिंदी, मराठी आणि कोकणी यापैकी कोणत्याही एका लँग्वेजमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. तसं फॉर्म भरताना तुम्हाला हे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता एक्झामला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन जी IBPS मार्फत कंडक्ट केली गेली आणि लोकल लँग्वेज टेस्ट जी बँक मार्फत कंडक्ट केली गेली, दोन्हींचं एकत्रित मार्क या ठिकाणी घेतले जाणार आहे विचारात आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट या ठिकाणी 100 मार्क मिळून तयार केली जाणार आहे. म्हणजे 70 मार्क ऑनलाईन एक्झामिनेशनचे आणि 30 मार्क तुमचे लोकल लँग्वेज टेस्टचे, असे 100 मार्कापैकी तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि त्या व्यक्तींना म्हणजे त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावून देणार आहे. आता एक्झामिनेशन सेंटरमध्ये तुम्ही बघू शकता झोन, वेगवेगळ्या झोनमध्ये तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. यामध्ये मुंबई असेल, पुणे असेल, तर त्यांच्यामध्ये कोणकोणते सेंटर असणार ते आपण पुढे बघणार आहोत. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली जे पण सेंटर जवळचं आहे ते निवडू शकता. त्यामध्ये तुम्ही बघू शकता 70 मार्काची जी ऑनलाईन एक्झामिनेशन आणि 30 मार्काची जी लोकल लँग्वेज टेस्ट तुमची कंडक्ट केली होती तिचे एकत्रित मार्क काउंट करून तुम्हाला प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट तयार केली जाणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे त्याची संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर खाली गेल्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन म्हणजे एक्झामला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे, बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन तुमचं या ठिकाणी एक्झामच्या वेळेस केलं जाणार आहे. त्यानंतर अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं अनिवार्य असणार आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो 21 जून 2024 पासून तुम्ही या ठिकाणी www.centralbankofindia.co.in या संकेतस्थळावरती जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. त्यासाठी मित्रांनो रिक्रुटमेंट ऑफ सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, बाकीचे संपूर्ण डिटेल्स भरून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर बँकेमार्फत तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुमच्या ईमेलवरती किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरती प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल्स तुम्हाला फिलअप करायचे आहे. जे पण डॉक्युमेंट जसे फोटोग्राफ असेल, सिग्नेचर, लेफ्ट थंब इम्प्रेशन, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला तुमचे अपलोड करायचे आहे आणि त्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वात शेवटी तुम्हाला तुमचं पेमेंट करायचं आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करणं आवश्यक असणार आहे. Debit card, credit card, IMPS, internet banking, mobile wallet यासारखे ऑप्शन थ्रू करू शकणार आहात. त्यानंतर मित्रांनो, रिक्रुटमेंट नोटिफिकेशन 2024-25 यामध्ये तुम्ही बघू शकता, कमीत कमी तुमचं शिक्षण 10वी असणं आवश्यक असणार आहे आणि या अगोदर काही लोकांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना नव्याने परत फॉर्म भरण्याची आवश्यकता नसणार आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करू शकणार आहे. 850 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. ते जे रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट आहेत त्यांना 175 रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क देणं अनिवार्य असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. जसं फोटोग्राफ, सिग्नेचर, जे तुम्ही अपलोड करणारे डॉक्युमेंट, त्या डॉक्युमेंटची साईज काय असली पाहिजे, संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिले आहे. कॅन्डिडेटसाठी काही इन्स्ट्रक्शन दिले आहे, त्या देखील फॉर्म भरायच्या अगोदर तुम्हाला संपूर्णपणे या ठिकाणी वाचून घ्यायचं आहे. नंतर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता स्टेट वाईज आणि कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कशा पद्धतीने असणार आहे, त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी चेक करू शकणार आहे. महाराष्ट्रामध्ये टोटल 118 वॅकन्सीज असणार आहे. कोणकोणत्या कॅटेगरीला किती वॅकन्सीज असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. खाली गेल्यानंतर तुम्ही सेंटरची लिस्ट देखील बघू शकणार आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकणार आहे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर हे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर या ठिकाणी निवडायचं आहे. खाली गेल्यानंतर काही गाईडलाईन्स दिलेले आहे, जे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे ते संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी वाचून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.